आणि एक मोठी बातमी मुंबईतून हाती येते. दक्षिण मुंबईमध्ये ताडदेव इथल्या जायफळवाडीमध्ये दरड कोसळली आणि तिथल्या वाहनांचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, पण मुंबईमध्ये कालपासून सुरू असलेल्या अतिमुसळधार पावसामुळे काही भागात भूस्खलन झालंय. आणि आपण जर का अशा कुठल्या डोंगरी परिसरात राहत असाल, आपल्या बाजूला मोठ्या टेकड्या असतील आणि त्याच्या जवळपास आपलं घर असेल तर जरा सांभाळून राहा. ताडदेवमधल्या दरड कोसळल्याची ही दृश्य आपण पाहतो. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दक्षिण मुंबईतल्या ताडदेव इथल्या जायफळवाडी परिसरामध्ये ही दरड कोसळली. मंगळवार रात्रीपासून मुंबईला पावसानं झोडपून काढलं आणि त्या पावसाचा मोठा फटका अनेक ठिकाणी नागरिकांना आणि दुचाकी वाहनांना बसला. मुंबईतल्या पावसाचा जोर पाहता अनेक ठिकाणी सखल भागात मोठं पाणी शिरलं. अशातच एका मुंबईकराला पावसाचा फटका बसला. तो गेटवे ऑफ इंडियाच्या जवळ समुद्रात पडला. त्याला मुंबई पोलिसांनी सुखरूपपणे बाहेर काढलं. वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्य सरकारच्या विरोधामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांसह स्वतःला शेतामध्ये खड्डा खणून गाढून घेतलं. जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातल्या परडा शिवारामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हे आंदोलन करण्यात आलंय. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस आहे. सुमारे दहा हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरच्या पिकांचं यामुळे मोठं नुकसान झालंय. सोयाबीन, कपाशी, मका, ज्वारी आणि अन्य पिकांचं मोठं नुकसान झालंय. गेल्या वर्षी पावसानं खरीप आणि रब्बी हंगाम पूर्णतः हातातून गेला होता. यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. सरकारकडून शेतकऱ्यांना एका रुपयाची सुद्धा अद्याप मदत मिळालेली नाही. अनेक ठिकाणी पंचनामे सुद्धा झालेले नाहीत. असंच जर का झालं तर शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ येईल असंही तुपकर यांचं म्हणणं होतं. यासोबतच महाराष्ट्राची खबरबातमध्ये एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय.